नागपूरमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं अनावरण उद्धव ठाकरे यांच्या हस्ते होतंय. थेट जाऊयात. नागपूरमधली ही दृश्य आहेत. उद्धव ठाकरे यांच्या हस्ते इथल्या अश्वारूढ पुतळ्याचं अनावरण केलं जात आहे. या अश्वारूढ पुतळ्याचं अनावरण उद्धव ठाकरे यांच्या हस्ते आता नुकतं संपन्न होत आहे. साताऱ्यामध्ये देखील, माफ करा, संभाजीनगरमध्ये देखील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते अश्वारूढ पुतळ्याचं अनावरण झालं होतं. मालवण पुतळा दुर्घटना झाल्यानंतर हे अनावरण झालं होतं आणि आता नागपूरमध्ये उद्धव ठाकरे यांच्या हस्ते या अश्वारूढ पुतळ्याचं अनावरण केलं जात आहे. यावेळी संजय राऊत हे देखील तिथे उपस्थित आहेत. नागपूरमधली ही दृश्य आहे. नागपूरमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याचं अनावरण हे उद्धव ठाकरे यांच्या हस्ते झालेलं आहे. आणि थोड्याच वेळात उद्धव ठाकरे हे इथल्या नागरिकांना संबोधित देखील करणार आहेत. तत्पूर्वी हे अनावरण त्यांच्या हस्ते संपन्न झालंय. यावेळी संजय राऊत हे देखील तिथे उपस्थित आहेत. यानंतर आता ही सभा होणार आहे. या सभेमध्ये उद्धव ठाकरे संबोधित करतील. छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याचं अनावरण नागपूरमध्ये देखील आता संपन्न झालेलं आहे. उद्धव ठाकरे यांच्या हस्ते हे अनावरण झालेलं आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये याआधी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते आजच छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याचं अनावरण झालं. मालवण दुर्घटना घडल्यानंतरची ही दोन अनावरण, दोन पुतळ्यांची अनावरण होत आहेत आणि या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी नागपूरहून हितेश मेश्राम आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. हितेश, उद्धव ठाकरे यांच्या हस्ते नागपूरमधल्या अश्वारूढ पुतळ्याचं अनावरण नुकतंच संपन्न झालंय, अधिकची माहिती.
नक्कीच, नागपूरमधील कळमेश्वर भागात जे आहे ह्या पुतळ्याचं अनावरण करण्यात आलेलं आहे आणि सकाळपासून जे आहे उद्धव ठाकरे गटाचे सगळे नेते नागपूरमध्ये उपस्थित होते आणि नागपूरमधून ते कळमेश्वर येथे दाखल झाले आणि त्यानंतर जे आहे या पुतळ्याचं अनावरण जे आहे करण्यात आलेलं आहे. जान्हवी.
जी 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 धन्यवाद हितेश तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. उद्धव ठाकरे यांच्या हस्ते हे अनावरण झालेलं आहे आणि आपण या दृश्यामध्ये पाहू शकतो उद्धव ठाकरे एका बालकासोबत देखील संवाद साधतात.